मयं स भगवान परहा. आणि हे ज्ञान मला दिल्यानंतर भगवंतांनी मला आदेश दिला की तू आता बदरिकाश्रमात जा आणि या वेळेला मैत्रेयाला सांगितलं, हे ज्ञान तुम्ही याचा प्रसार करा. हे प्रसार पहिल्यांदा करत असताना या प्रत्यक्ष विदुराला हे ज्ञान देण्याचे आज्ञा त्याने मैत्रेयाला केली. म्हणून प्रणम्य पादो परिवृत्त देव म्याहा गतो व्याहा रहा दुरात्मा. आणि मला सांगितलं, आता हे ज्ञान प्राप्त झालंय, आता तू जा. मकुंठित अखंड सदात्मबोधा, तू ज्ञानी झालास, आता जा. जा म्हटल्यानंतर बदरिकाश्रमात जा म्हटल्यावर मी आता बदरिकाश्रमात जायला निघालो आणि तेवढ्यात तुमची भेट झाली. गमिष्ये दयितुं तस्य बदर्याश्रम मंडलम यत्र नारायणो देवो नरश्च भगवान ऋषी. जिथे फक्त नर आणि नारायण राहतात त्या बदरिकाश्रमात तू जा. नर आणि नारायण, कारण तिथे तीव्र आणि मृदू अशा दोन्ही प्रकारच्या तपश्चर्या ते करतात. अशा चांगल्या पवित्र ठिकाणी नरनारायणाच्या ठिकाणी मला जायला सांगितलं. शुकाचार्य म्हणतात, परीक्षिते, याप्रमाणे हे ज्ञान उद्धवाला भगवंतांनी दिलं. यावेळेला मैत्रेय तिथे उपस्थित होते. इत्युद्ध्वा उपाकर्ण्य सुहृदां वधम. आणि हे ऐकलं विदुराने की यादवांचा सगळा वध झाला, सगळे यादव ठार झाले हे ऐकलं. त्याचप्रमाणे सुहृदां दुस्सहम वधम, दुस्सह अत्यंत दुःख झालं आणि कृष्णाचं निर्याण झालं हे ऐकल्याबरोबर तर विदुराच्या मनाचा बांध फुटला आणि ज्ञानेना क्षता शोक ते करू लागले. खूप मोठ्याने आपला शोक प्रगट करू लागले, रडू लागले. सतम महाभागवंत पर्यंतम कौशभा. आणि मग उद्धवाने अशाही परिस्थितीत त्यांचं सांत्वन केलं. हे पहा, भगवंतांनी सांगितलंय की मी जरी निर्वाण माझं झालं, निर्याण झालं, तरी भागवत रूपाने मी जिवंत आहे. हे भागवत ज्ञान माझंच आहे, मी ज्ञान रूपाने अस्तित्वात आहे. ज्यांच्या ज्यांच्या जवळ हे ज्ञान आहे त्यांच्याजवळ मी आहेच आहे असं समज. अशा पद्धतीने विदुर म्हणतात, ज्ञानम परम स्वात्म रहा प्रकाशम यदा योगेश्वर ईश्वरस्ते वक्तुम भवान यद् विष्णू भृत्या स्वभृत्यार्थ कतश्चलंती. मग हे ज्ञान मला द्या असं विदुरांनी प्रार्थना केल्यावर त्यांनी सांगितलं नाही, भगवंतांनी हे ज्ञान मला तुम्हाला द्यायला सांगितलेलं नाहीये. भगवंतांनी सांगितलंय हे ज्ञान तू मैत्रेयाकडून घे, कारण प्रत्येकाचा गुरु ठरलेला असतो. त्यांनी सांगितलंय ज्ञानामध्ये अनेकदा संशय, त्याचप्रमाणे विपर्यास हे जे दोष असतात हे दोष गुरुच त्यातून मार्ग काढू शकतो, गुरुच ते निरस्त करू शकतात. म्हणून संशय, विपर्यय किंवा संशयात्मा या गोष्टींचं त्यांनी सांगितलं की याच्यासाठी गुरुची गरज आहे. म्हणून तुला तुझा गुरु ठरलेला आहे. कोणता? मैत्रेय तुझे गुरु आहेत. प्रत्येकाचे गुरु ठरलेले असतात. गुरु कुणी कोणाचा गुरुमंत्र घेत नाही, कुणी कोणाकडून ज्ञान ग्रहण करत नसतो, गुरु सुद्धा ठरलेला असतो. आपल्या गेल्या 3-4 शतकापूर्वी अशी एक घटना घडलेली आपल्याला दिसेल. निरंजन स्वामी कराडकर म्हणून फार गणेश भक्त होते. त्यांचा जन्मही गणेशाच्याच तिथीला आणि त्यांचा काल देखील गणेशाच्याच तिथीला झालेला आहे. म्हणून हे जे माघ शुद्ध चतुर्थी जी माघ महिन्यातली आहे, त्या माघ शुद्ध चतुर्थीला त्यांचा जन्म झालेला आहे. म्हणजे ते प्रत्यक्ष गणेश रूपच होते. आणि भाद्रपद चतुर्दशी ज्याला आपण गणेशाचं विसर्जन करतो त्या दिवशी त्यांचा काल झालेला आहे. तेव्हा असे हे प्रत्यक्ष गणेश रूपच होते. आणि यांना रामदास स्वामींची भेट झाल्यानंतर रामदास स्वामींनी त्यांना उपदेशासाठी मंत्र दिला. मंत्र दिला, त्यांनी उपदेश ग्रहणही केला. वर्ष गेलं, 2 वर्ष गेले, परंतु त्यांना रामदास स्वामींनी दिलेल्या मंत्राचा काही प्रभाव आपल्यावरती झालाय असं वाटेना. ते डोळे झाकले तर त्यांना रामाच्या ऐवजी गणेशच दिसू लागले. अहो, राम मंत्र दिला आणि गणेशच का दिसू लागले? पुन्हा एकदा 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर एकदा पुन्हा रामदास स्वामींची भेट झाली. भेट झाल्यावर त्यांनी नमस्कार केला आणि विचारलं, महाराज तुम्ही मला गुरुमंत्र दिला खरा, पण मला माझ्या डोळ्यासमोर तुमची मूर्ती काही येत नाही, रामाची मूर्ती येत नाही, फक्त गणेशच दिसतात. आणि मग रामदास स्वामी म्हणाले, अरे तुला मी तुझा गुरु असू शकत नाही, तुझा गुरु प्रत्यक्ष गणेश रूप तुला दर्शन द्यायला येईल. आणि मग नंतर प्रत्यक्ष गणेश स्वरूप असणाऱ्या गुरुने त्यांना उपदेश केला आणि मग ते मुक्त झाले. सांगायचं तात्पर्य असं की प्रत्येकाचा गुरु ठरलेला असतो. म्हणून ते म्हणतात वक्तुम भवान नो रहती यद्य विष्णू. ते म्हणतात की प्रत्येकाचा गुरु ठरलेला आहे. संशय, विपर्यय, अभावना हे जे दोष आहेत हे गुरुच नाहीसे करू शकतात. ननु ते तत्व सम्राट ऋषी कौशार वोंती मे, कौशार वोंती मे. कौशार अर्थात कुशी रव नावाच्या ऋषीचे पुत्र असलेले जे प्रत्यक्ष मैत्रेय आहेत ते तुला उपदेश करतील म्हणून सांगतात. आणि हे भगवंतानीच सांगितलंय, साक्षात भगवता दृष्टो मर्ते लोकम जया सता. ज्याप्रमाणे शुकाचार्य म्हणतात, इति सह विदुरेण विश्वमूर्तेर गुणकथया सुदया प्लावितो ऋतापः क्षणमे विपुलेरे यमस्वसुस्ताम यम समुषित औपवर्ग निशाम ततोगात. याप्रमाणे उद्धवाने त्यांना सांत्वन केलं आणि मग शुकाचार्य म्हणतात, हे परीक्षिते, तिथून उद्धव बद्रिकाश्रमात निघाले आणि इकडे विदुर हे फिरत फिरत आता आपल्याला आपल्या गुरुची भेट कुठे व्हावी म्हणून फिरत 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 ब्रह्मशापापदेशन कालीनामोघवांछिता समुद्र स्वकुलम नूनम तक्षण देहमचिंतयत. आणि विचार केला की अरे आपल्याला आपण यादवांचा कुलसंहार ऐकला, भगवंताचं निर्याण ऐकलं, आता आपण उद्धवाने सांगितल्याप्रमाणे आपल्या गुरुच्या शोधात जावं म्हणून गुरुच्या शोधामध्ये निघाले आणि गुरुच्या शोधात जाण्यासाठी हरीची आराधना करू लागले. आता या वेळेला विदुरोप श्रुत्वा कृष्णस्य परमात्मना क्रीडयोपात देहस्य कर्माणि श्लाघितानि च. इकडे उद्धवही निघून गेले आणि आत्मानंच कुरुश्रेष्ठ कृष्णेन मनसेक्षितम. या वेळेला विदुर तिथून निघत फिरत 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 ध्यायन गते भागवते रोध प्रेम विह्वलाः, रडत रडत प्रेमाश्रू ढाळत ढाळत आपल्या कंठामध्ये भगवंताच्या नामस्मरणामध्ये सतत राहत राहत आणि भगवंताच्याच विरहाने विव्हल झालेले ते फिरत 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 जिथे गंगा किनारी मैत्रेयाच्या शोधामध्ये हरिद्वारला आले. हरिद्वार हे हरिद्वार म्हणजे गंगाद्वार मुपेयाय, त्याला गंगाद्वार असं म्हणतात, हरिद्वार असं म्हणतात. त्या ठिकाणी यमुना तटापासून फिरत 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 ते गंगा किनारी आले आणि या ठिकाणी मैत्रेय यांची त्यांची भेट झाली. आता उद्याच्या चिंतनामध्ये मैत्रेयांची भेट झाल्यावर विदुर त्यांना नमस्कार कसे करतील आणि कोणते प्रश्न विचारतील या संबंधीचं चिंतन उद्याच्या भागामध्ये आपण करू. हरे नमः. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, सीताकांत स्मरण जय जय राम, पार्वतीपते हर हर महादेव, श्रीमज्जनार्दन गुरुमूर्तये.